संपूर्ण राज्यात सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. अशातच आता बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीचा निकाल जाहीर झालाय. या बाजार समितीच्या निवडणुकीत माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या पॅनलनं एक हाती विजय मिळवलाय. अठरा पैकी अठरा जागेवर माजी आमदार राजेंद्र राऊत गटाचे उमेदवार विजयी झालेत. विद्यमान आमदार Dilip Sopal यांच्या गटाचा एकही उमेदवार विजयी झाला नाही. अठरा जागांपैकी सोळा जागांवर निवडणूक झाली होती. त्याआधी दोन उमेदवारांची बिनविरोध निवड झाली होती. राजेंद्र राऊत गटाच्या कार्यकर्त्यांकडून गुलाल उधळत फटाके फोडत जल्लोष करण्यात आला.
मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे खास करून आभार व्यक्त करेन की त्यांनी विशेष या बार्शीवरती प्रेम केलं, लक्ष दिलं आणि त्यांनी जी मला ताकद दिली ह्या ताकदीच्या जीवावरती आज अठरापैकी अठरा उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला दिसतात. आणि या ठिकाणी आपला जो विकास थांबल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय ते चित्र बदलण्याच्या दृष्टिकोनातून सर्व जनता जनार्दनांनी हे दिलेले आशीर्वाद आहेत.